अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अमरावती जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून नेतृत्व करणारे जिल्हा बँकेचे संचालक व अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अजय पाटील टवलारकर यांच्या वाढदिवसावर विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य सभागृहात संचालक व शेतकऱ्यांनी आयोजित केलेल्या सत्कार समारंभास अजय पाटील टवलारकर यांना वाढदिवसावर अभिष्ट चिंतन करत शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक विजय काळे, गंगाधर चौधरी, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष रमेश मळगे प्रामुख्याने उपस्थित होते. विजय काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे अजय पाटील यांच्या जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात असलेले योगदान यावर गजानन भोरे, सुधीर रहाटे, सतीश कुमार व्यास यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी बाजार समितीच्या कार्यक्रमानंतर शिवभोजन केंद्र येथे मंगेश भूड यांच्या माध्यमातून निशुल्क भोजन वितरित करण्यात आले. तर खरेदी विक्री संघ येथेही वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी अजय पाटील समर्थकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मनु सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live.
पत्रकार भाई, अपनी पार्टी, सभी लोग, सभी लोगों के व्यापारियों के भी अगर अच्छे सजेशन है, हमारों के भी अच्छे सजेशन है, तो वो लेने को तैयार है. उसकी वो सलाह मशवरा ही आज एक अपनी अपनी ऐसी एपीएमसी है कि आज विदर्भ में तालुका प्लेस पर बोलेंगे तो एक नंबर की एपीएमसी है. आज अपने यहाँ काश्तकार ये विश्वास से आता है कि ये मंडी में अपना अच्छे से अच्छा भाव मिलेगा, काश्तकार को जल्दी से काटा होगा. और सबसे बड़ी बात विजय भाऊ, ये मंडी की एक खासियत है कि यहाँ पर हंड्रेड परसेंट कैश मिलता है किसानों को. यानी चेक अभी थोड़े बहुत पाँच या दस परसेंट मिलते होंगे, पर जो आज जो दो सौ से ढाई सौ किलोमीटर से जो किसान आता है, वो एक अपने संचालक मंडल का एक विश्वास है कि इतने दूर से आज देश को आज़ाद होने को इतने साल हो गए, नॉन स्टॉप चालीस साल से जब बाजार समिति में मध्य प्रदेश से, मेलघाट से, दूर दूर से जब किसान यहाँ पर आता है, करीब यही एक ऐसी बाजार समिति है जहाँ पर छह तालुके के माल आते हैं अपने. बाकी सब जगहों पर आप देखो तो चांदूर बाजार में, चांदूर बाजार के इलाके का आएगा, यही एक अपना अचलपुर बाजार समिति ऐसी है कि यहाँ पर छह तालुके के किसानों का एक विश्वास है.
और दूसरी बात, मैं यानी हनुमान जी की कृपा, गजानन महाराज की कृपा से ऐसी हुई है बाजार समिति में कि अपने सहयोगियों की किसको भी कोरोना से अभी तक कोई तकलीफ नहीं हुई। ये बहुत बड़ी एक उपलब्धि है। आज तक तो बहुत बढ़िया होया, गजानन महाराज हनुमान जी की कृपा है कि कुछ होया नहीं, और आगे सबों का स्वस्थ ऐसा ही रहे, सभी एक के सहयोग में रहे, ऐसे मैं प्रभु से कामना करता हूँ। जय श्री राम.
कार्यक्रमाच्या वाढदिवसाच्या या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले खरेदी विक्रीचे अध्यक्ष रमेश भाऊ, आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ सहकारातले म्हणा, कौटुंबिक संबंध सर्वांशी निर्माण झाले आणि कौटुंबिक असं वाटतच नाही की असं काही कोणाशी काही राजकारण करावं किंवा राजकारणाच्या दृष्टीनं कोणाचं काही असं आता वयही राहिलं नाही राजकारण करायचं, त्या दृष्टीनं सर्वांचेच. आणि मला पहिल्यापासूनही राजकारण करताना किंवा काही कोणत्याही गोष्टी करताना असं फार काही जीवनात असा त्रास किंवा खूप मोठा संघर्ष करावा लागला आणि संघर्ष करूनच हे आपोआप म्हणा, योगायोग म्हणा किंवा सर्व आपल्या सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आपोआप होत गेलं, घडत गेलं. आणि आमच्या जीवनात संस्थेच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं, मित्रांच्या दृष्टीनं किंवा कुटुंबाच्या दृष्टीनं जे काही करता आलं, शक्य झालं, त्याचा प्रामाणिक आतापर्यंत प्रयत्न केला. आणि यापुढेही स कोणाही संस्थेच्या बाबतीत, मित्रांच्या बाबतीत, सर्व यांच्या बाबतीत याच्यानंतरही प्रामाणिकच प्रयत्न करत राहील, इतकीच या प्रसंगी पूर्ण हे करतो आणि दोन शब्द संपवतो.
अशी म्हटल्यापेक्षा या तालुक्यातलं खरोखर सर्वांना चालून घेणार नेतृत्व असेल तर ते अजय पाटील आहे. जर आपण पाहिलं या पुऱ्या विदर्भामध्ये पन्नास हजार पोते मावतील असं शेड पहिले त्यांनी अभ्यास केला, या बाजारात काय आवश्यक आहे, शेतकऱ्याचा सर्व केंद्रबिंदू ठेवला आणि केंद्रबिंदू ठेवून पन्नास हजार पोते माल थेंबही लागणार नाही असे आठ तीन शेड आपल्या इथे उभारले. बरेच बाजार तुम्ही पाहिलं तर माल खाली पडतो, माल होतो, परंतु आपल्या एवढ्या मोठ्या ऑफिस अनेक वेळा आता आपण पाहिलं जसं जसं स्पर्धा वाढते त्याप्रमाणे चालावं लागते. आपलं सध्या जे मंगल कार्याचं काम चालू आहे हे सध्या एक मोठं भव्य आणि दिव्य असं मंगल होणार आहे. आपल्या परतवाडामध्ये जर शेतकरी जर गेला तर आज मोठ्या ह्याच्यात परवडू शकत नाही, म्हणून शेतकऱ्याला स्वस्तात आपल्याला मिळालं पाहिजे. असं जसं आपण सूट तयार करतो असं सूटचा आपला एस्टिमेट तयार झाला आहे.
बोला बोला.
ज्यांचा आदरणीय अजय पाटील उपस्थित, माझे सहकारी मित्र रमेश भाऊ मडगे, त्यांचे सर्व संचालक खरेदी विक्रीचे, माझे सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, उपस्थितीचे सर्व कर्मचारी वृंद, आज आणि साठव्या वर्षात त्यांनी पदार्पण केलं. वैचारिकदृष्ट्या निश्चितपणे अजय पाटलाच्या विरोधात आहो, परंतु जेव्हा जेव्हा हे इलेक्शन आटोपलं त्यानंतर स्वातंत्र्याकरता ज्यांनी मोलमजुरी केली पण या देशाच्या स्वातंत्र्याकरता लढले. मला कोणताही राजकीय वारसा नसताना हा लहानपणापासून छंद लागला आणि तो छंद लागत असताना अत्यंत प्रामाणिकपणे माझ्या राजकीय जीवनामध्ये मी निश्चितपणे प्रामाणिक प्रयत्न केला. अजय पाटलाचा बाबतीत बोलायचं झालं तर या जिल्ह्यामध्ये सहकारात आज देश रोडे साहेबांनी खरीच केलं. भोकरे साहेब जेव्हा एक विद्यार्थी या नात्यानं मी या सहकाराचा या जिल्ह्याचा अभ्यास करत असताना भोकरे दोन तीन जे महान व्यक्ती होऊन गेले, बापूसाहेब काळबांडे, तर निश्चितपणे मला निश्चितपणे आहे याची मी ग्वाही देतो.
अजय अजय पाटील टवलारकर यांचा आज एकोण एकोणसाठवा वाढदिवस निमित्त हा मी त्यांना शुभेच्छा देतो व माझ्या खरेदी विक्री संघाच्या तर्फेही मी त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द.
आज अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री अजय पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाला उपस्थित खरेदी विक्रीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, अशोकरावजी जंजाळ आणि सर्व समता पॅनलचे कार्यकर्ते. अजय पाटलाबद्दल बोलायचं झालं म्हणजे सर्वांना तालुक्यात माहीतच आहे त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे म्हणून. तरी पण काही गोष्टी आपल्या स सर्वांनी तालुक्यात घ्यायसारख्या त्यांच्याजवळ बरेचसे गुण असे आहेत की त्या घेतल्या तर निश्चितच तो राजकारणात त्याचा तुम्हाला त्यांच्या सहकार्याचा फायदाच होईल.